सो इथे अशा छोट्या छोट्या पर्सेस आहेत ज्या 100 रुपीजला स्टार्टिंग आहे असं त्याचं म्हणणं आहे, 100 रुपयाला आहेत. सो 150 पासून त्यांच्याकडे पॅन्ट सुरू होतात. हे असे छान पजामा स्टाईल जर तुम्ही बघितले, सो हे 150-150 रुपयामध्ये आहेत. त्यांच्याकडे बरेच ऑप्शन्स आहेत. हे असे चिकन मध्ये सुद्धा आहेत. मसाले आहेत, ईस्ट इंडियन मसाला जो कॅथलिक्स मध्ये फार फेमस आहे, गोवन मसाला. सो असे मसाले सुद्धा आहे, केक सुद्धा आहेत आणि छान असे कॉटन मध्ये नाईटीज आहेत, 150 रुपयापासून स्टार्ट आहे. बघा असे छान मटेरियल्स आहेत, 60 रुपये मीटरला आहेत. जर तुम्ही बघाल तर एकापेक्षा एक त्यांच्याकडे असे प्रिंटेड मटेरियल्स आहेत. ज्युटीज मिळाल्यात, मोजडी अगदी 100 रुपयाला आहेत हे. कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pinkची मी चित्राली. जरा उन्हात आहे त्यामुळे थोडा त्रास होतोय, पण आपण नेहमी काहीतरी हटके करूया असं म्हणतो आणि आज सुद्धा काही व्हिडिओज माझ्यापर्यंत आले, काही लोकांनी मला मेसेजेस केले आणि सांगितलं की माहीममध्ये एक आठवडी बाजार भरतो, म्हणजे बुधवार मार्केट, ते एक्सप्लोर करते, जाण्याजोगं आहे का, तिथे काय काय मिळतं, असे सगळे व्हिडिओज माझ्यापर्यंत पोहोचले, म्हणून मी तुझ्यासाठी निघाली आहे ते एक्सप्लोर करायला. सो मागे दिसतंय ते सेंट मायकल्स चर्च आहे, माहीमचं फार प्रसिद्ध आहे, मोक्याचं ठिकाण आहे. सो इथे आठवडी बाजार म्हणजे बुधवार मार्केट लागतं या पूर्ण रोडवरती. तर इथे काय मिळतं चल पाहूयात. तर जसं मी म्हणते की आपण एक्सप्लोर करायला सुरू केलंय आणि mahim market असल्यामुळे म्हणजे चर्च जवळ ते भरल्यामुळे इथे तुम्हाला अगदी छान ऑथेंटिक टिपिकल कॅन्डल स्टॉल्स दिसतील. मग तिकडे काही त्यांचे नेहमीचे म्हणजे काही असे पारंपरिक स्वीट्स मिळताना दिसतील, असं बरंच काही स्टॉल्स तुम्हाला इकडे दिसणार आहे. पण खरं मार्केट थोडं पुढून सुरू होतं, थोडं चर्चच्या पुढे गेल्यावर. सो बघूया चल. तर आपण बघणार आहोत की नेमकं इथे काय मिळते. मी नेहमी तुम्हाला सांगत असते, जर मी त्या गोष्टी वापरणार असेल, मी त्या गोष्टी घेणार असेल तरच मी तुम्हाला सजेस्ट करीन. सो आपण बघणार आहोत खरंच तिथे काय चांगलं मिळतं का. सो सुरुवातीला जर पाहिलं तर काही स्टॉल्स दिसतात जिथे पर्सेस आहेत. क्या रेंज है? 100 रुपीज, कोई भी 100, ये सब कोई भी 100. सो इथे अशा छोट्या छोट्या पर्सेस आहेत ज्या 100 रुपीजला स्टार्टिंग आहे असं त्याचं म्हणणं आहे, 100 रुपयाला आहेत. बरेच ऑप्शन्स आहेत. क्वालिटी म्हणाल तर त्या 100 रुपयाच्या हिशोबानेच ती क्वालिटी आहे. सो 100 रुपये ठीक आहे. त्याशिवाय त्याच्याकडे और ये वाला 200. सो हे जर तुम्ही बघितलं, सो हे जे बॉक्स पर्सेस टाईप पाउचेस येतात हे 200 रुपयाला आहे. ह्याची क्वालिटी थोडी चांगली आहे. सो ह्याच्यात सुद्धा बरेच ऑप्शन आहेत, छोटे छोटे पाउचेस आहेत. सो असं बरंच आहे. लगेच त्याच्या बाजूला बघाल तर भांड्यांचा स्टॉल दिसून येतो. रेग्युलर जी काही छोटी मोठी भांडी लागतात तसा स्टॉल आहे, स्टील मध्ये आहे. क्वालिटी अगेन डिफर्स, तुम्ही घ्याल तसं आहे. सो हे दोन स्टॉल्स अगदी सुरुवातीला भेटतात, पण बरंच मोठं मार्केट पुढे आहे. चल पाहूया.
सो गरमी आहे आणि जरा एक क्लासिक काहीतरी दिसलंय मला. जर तुम्ही बघितलं तर हे असे छान चायनीज फॅन्स आहेत जे असे फोल्ड होतात आणि it's opens. So हे असे फॅन सुद्धा 100 रुपये म्हणतात. कितने में देंगे? 80 पर्यंत. म्हणजे you can bargain. इथे बऱ्याच ठिकाणी बार्गेन होतं. सो अजून पण तुम्ही घ्याल तसं. मुळात हे थोडे कपडाचे आहेत, त्यामुळे ते तुटणारे नाही आहेत जे नेहमीचे असतात पारंपरिक तसं. तो असे सुद्धा काही काही गोष्टी इथे मिळतात. सो आता सुरू झालंय, हे सुरुवातीचं मार्केट आहे. पुढे अजून काय मिळतंय पाहूया. सो कानातले सुद्धा आहेत इकडे. 100-100 रुपयाचे झुमके आहेत. जर बघितलं तर हे वरचे जे कानातले आहेत ते 30 रुपयांचे आहेत. ओके, त्यातही बरेच काही काही घेण्यासारखे आहेत ऍक्च्युली. तर तुम्ही बघाल तर हे बघा, असे सगळे पीसेस. हे पण छान मीनाकारी वर्क असलेले, हे 30-30 रुपयाला आहेत फक्त. हे खरंच घेण्यासारखं आहेत. हे असे सारखे झुमके जे आहेत छोटे छोटे, ते सुद्धा छान 30-30 रुपयाला आहेत. आणि मग खाली जर तुम्ही बघितलं तर हे 10 रुपयाची डील आहे. सो इथे पण हे बघा, असे छान ऑक्सिडाइज मध्ये आहेत, काही कलरफुल आहेत, हुप्स आहेत बेसिकली. हे असे छान आहेत, हे फक्त 10-10 रुपयाला आहेत. सो ही जागा म्हणजे हा जो स्टॉल आहे तो नक्कीच वर्थ it आहे. मीनाकारी असेल किंवा छोटे छोटे छान झुमके असेल, हे 30-30 रुपये, 10-10 रुपये, 100 रुपये थम्सअप आहे. सो येस, काही चांगलं आहे की नाही अशा मी शोधायला निघालेली. सो एक स्टॉल तर मला नक्कीच आवडलेला आहे. सो येस, या स्टॉलसाठी नक्की येऊ शकतो. आता पुढे खरंच ते वर्थ आहे का बघूया. सो इथे एक पॅन्ट्सचं दुकान दिसलंय मला आणि जिथे कॉटन पॅन्ट्स आहेत आणि छान मटेरियल तर खूपच चांगलं वाटतंय.
Pure khadi cotton.
Pure khadi cotton आहे असं ते म्हणतायत आणि फक्त 300 रुपयाला सुरुवात आहे. You bargain or it's fix price? Fix price. So fix price आहे, पण क्वालिटी वाईज ते खरंच चांगलं दिसतंय. सो 3XL size आहे, त्यांचं म्हणणं आहे मला होईल.
3XL.
सो येस, सो वेगवेगळे प्राइजेस आहेत. ही जी आहे, this is for 300, right? So 150 पासून त्यांच्याकडे पॅन्ट सुरू होतात. हे असे छान पजामा स्टाईल जर तुम्ही बघितले, सो हे 150-150 रुपयामध्ये आहेत. त्यांच्याकडे बरेच ऑप्शन्स आहेत. हे असे चिकन मध्ये सुद्धा आहेत, ते 200-250च्या रेंजमध्ये आहेत. 300 मध्ये असे छान तुम्हाला kalamkari प्रिंट्स, या kalamkari प्रिंट्सच्या पॅन्ट्स मिळणार आहेत. 300 रुपयाला ही स्टील डील आहे आणि ह्या पॅन्ट्स या रेंजमध्ये कुठेच मिळणार नाही, हे मी तुम्हाला सांगते, because त्याचं कॉटन आणि हे प्युअर आहे आणि ऍक्च्युली ही क्वालिटी 300 मध्ये मिळणं थोडं डिफिकल्ट आहे. सो प्लीज जर तुम्ही इथे येणार असाल तर ह्या पॅन्टसाठी नक्की या. हे अगदी तुम्ही माहीम जे चर्च मी म्हटलं, सेंट मायकल चर्च पासून सुरू केलं आणि टुवर्ड्स दादर साईडला निघालात तर फुटपाथवरती अगदी चौथं पाचवं दुकान आहे आणि तुम्हाला दिसेल समोर RTOचं ऑफिस आहे, त्याच्यासमोर बँक ऑपोजिट आहेत.
अंकल इकडे असतात, त्यांना या, त्यांना भेटा, हा व्हिडिओ दाखवा आणि प्लीज या पॅन्टसाठी नक्की आहे. फक्त 300 रुपयाला आहेत. It's a steal deal. Thank you. तर लहान मुलांचे असे छान छान वेगवेगळ्या सायझेस मध्ये जर बघितलं, कितने साल तक आहे? 11 11 असं वाटत नाहीये, पण एक 7-8 वर्षांपर्यंत तो नक्कीच मिळतील. सो असे छान प्युअर कॉटन नाही आहे, पण 250ला दोन म्हणतोय. I am sure तो बार्गेन करेल. पण असे छान क्यूट प्रिंट्सचे त्यांच्याकडे नाईट ड्रेसेस आहेत. त्यात बरेच ऑप्शन्स आहेत, बरेच सायझेस सुद्धा आहेत. जर तुम्ही बघितलं तर हे बघा, सायझेस डिफर होतात आणि वेगवेगळे ऑप्शन्स आहेत. 250ला दोन, तो छोटी साईज म्हणतोय, त्याच्यात पण तो बार्गेन करेल. त्याचसोबत असे गोड फ्रॉक्स सुद्धा आहेत छोटे छोटे ह्याच्याकडे. सो हे सुद्धा जरा पुढे आल्यावरती लागणारं दुकान आहे. सो पुढे बरंच काय काय मिळतं. असे ऑर्गनायझर्सचे ऑप्शन्स आहेत. ओके, त्याच्यानंतर तुम्हाला बरेच घरगुती आयटम्स मिळणार आहेत. सो जरा पुढे आल्यावरती जर बघितलं तर घरच्या गोष्टी बऱ्याच मिळतात इकडे आणि काही गुड क्वालिटीमध्ये सिलिकॉन किंवा स्पॅटुलाज आहेत. क्या रेंज आहे? 50 रुपीज. ओके, सो 50 पासून स्टार्ट होणार आहे. आणि ही एक जर अशी नवीन अशी छान मार्केट बॅग 60 रुपये. सो 60 रुपये, 50 रुपये, बरेच आयटम्स आहेत, छोटे छोटे आयटम्स आहेत, खूप युनिक आयटम्स आहेत ऍक्च्युली. सो हे सुद्धा जर थोडं पुढे आलात तर हे दुकान तुम्हाला लागणार आहे. जसं मी म्हणते तसं की हा आठवडी बाजार आठवड्यातून एकदा बुधवारी भरतो आणि तिथे बरेच आयटम्स मिळतात. जसं म्हणाले तसं की because church आहे तर त्यांच्या काही गोवन स्पेशालिटीज किंवा पारंपरिक गोष्टी इथे मिळतात आणि अगदी बेबिंकापासून सगळ्या गोष्टी इथे मिळतात. सो इथे एक स्टॉल आहे ज्यांनी माझं लक्ष वेधून घेतलंय. सो काय आहे स्पेशालिटी? येस, सो रोज कुकीज आहेत. जर तुम्ही बघितलं तर हे त्यांचं अगदी अस्सल आणि ऑथेंटिक पारंपरिक आहे. काय रेंज आहे याची? 60 रुपीज. सो 60 रुपयाला पाकिट आहे. त्यानंतर तुम्ही बघितलं तर आंब्याची छान आंबे पोळी आहेत, मालपोहा आहेत, काही लाडू आहेत. हे अच्छा, हे केरला आयटम सुद्धा आहेत त्यांच्याकडे, काही गोड आयटम्स आहेत. त्याशिवाय नाश्ताचे सुद्धा आयटम्स आहेत. अगदी 50 रुपयाला नीर डोसा आहे. शिवाय मसाले आहेत, ईस्ट इंडियन मसाला जो कॅथलिक्स मध्ये फार फेमस आहे, गोवन मसाला. सो असे मसाले सुद्धा आहे, केक सुद्धा आहेत. सो इथे सुद्धा तुम्हाला एक ऑथेंटिक अशी टेस्ट नक्कीच मिळणार आहे.
तर मध्ये एक छान नाईटीचं शॉप तुम्हाला लागतं. थोडं पुढे आला तर the living room आहे. लिव्हिंग रूमच्या अगदी बाजूला मिळेल आणि छान असे कॉटनमध्ये नाईटीज आहेत. 150 रुपयापासून स्टार्ट आहे. हे असे आहेत, बरेच ऑप्शन्स आहेत जर तुम्ही पाहिलात तर. हे बघा, असे छान फ्रेश कलर्समध्ये, सायझेस खूप छान आहेत. सो असे बरेच ऑप्शन्स आहेत. त्याशिवाय त्यांच्याकडे कफ्तान नाईटी एक दिसते. सो हे असं कफ्तान नाईटीचं सुद्धा ऑप्शन आहे त्यांच्याकडे. 300 रुपयापासून स्टार्टिंग येते आणि खूप चांगला कॉटन बेस आहे actually. So yes, this is also, त्याच्यात पण खूप ऑप्शन्स येतात, शॉर्ट आणि लॉंग दोन्ही आहेत. सो हे एक दुकान नक्कीच थम्सअप आहे. The living रूमच्या बाहेरच एक स्टॉल आहे. तिथे जर तुम्हाला पडद्याचं कापड किंवा सोफ्याचं कापड हवं असेल तर 70 रुपये मीटरला आहे आणि 101 डिझाईन्स आहेत खरं तर तिकडे. सोफा कव्हर, सोफा किंवा पडदा याच्यासाठी परफेक्ट आहे जर बघितलं तर. अगदी सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत. हे बघा. सो या 70 रुपये जर मीटर असेल तर again it's a steal deal. घरसाठी एकदम सुपर आहे घरासाठी. सो असे सुद्धा बरेच ऑप्शन्स आहेत तुम्हाला कलरफुल. तर मगाशी आपण बघितलेलं थोडं कॉटन मिक्स मध्ये नाईट ड्रेसेस होते. हे थोडं होजरीमध्ये आहे. हे खूप सॉफ्ट आहे आणि खूप सुंदर असं ऍक्च्युली मटेरियल चांगलं आहे आणि 200च्या आसपास रेंज आहेत वेगवेगळे. ह्यांच्याकडे टी शर्ट सुद्धा आहेत बघितलं तर. सो 200 आणि एक 4, 5, 6 वर्षांपर्यंत वगैरे मिळेल असं तो म्हणतोय. तर चांगले प्रिंट्स आणि क्वालिटी मुळात त्याची चांगली आहे, सॉफ्ट आहे होजरी असल्यामुळे. दिस is again एक गुड डील आहे. सो टी शर्ट्स, कुर्ता, घरचं सामान, शॉर्ट्स असं एकापेक्षा एक गोष्टी तुम्हाला मिळतात. पर्सेस मिळतात, मटेरियल्स मिळतात. इथे मटेरियल्सचे खूप चांगली दुकानं आहेत. सो ते पुढे आहेत असं मला कळलंय. सो पाहूया. तर मटेरियल्ससाठी इथे मी फार ऐकलं होतं की खूपच सुंदर असेल. तो हे बघा, असे छान मटेरियल्स आहेत, 60 रुपये मीटरला आहेत. जर तुम्ही बघाल तर एकापेक्षा एक त्यांच्याकडे असे प्रिंटेड मटेरियल्स आहेत. आणि पन्ना कितना आहे?
साडी पन्ना आहे आणि खूप सुंदर क्वालिटी आहे. बघितलं तर प्रिंट्स आणि क्वालिटी. प्लेन घेतलं तर ते plain material is around 30 rupees a metre आणि हे 60 रुपये मीटरला आहे. सो हे बघा, हे प्लेन आहे. लाइनिंगसाठी, अस्तरसाठी सुद्धा तुम्हाला हे सुंदर असे मटेरियल्स मिळतात. इथे बरेच ऑप्शन्स आहेत, शॉप्स आहेत यांच्याकडे सुद्धा. तुम्हाला ही लिव्हिंग रूमची पुढची गल्ली आहे थोडीशी, त्या पुढच्या गल्लीमध्ये सुद्धा बरंच काही काही ऑप्शन्स तुम्हाला मिळतील. चप्पल, शूज, शर्ट्स, पण मटेरियल स्पेशली तुम्हाला थोडे अनोखे पीसेस इथे मिळणार आणि रेंज, ह्या रेंजला कोणी बीट करू शकत नाही. सो येस, सो लिव्हिंग रूमच्या पुढे जर तुम्ही आलात, त्या गल्लीच्या पुढे एक गल्ली आहे आणि त्या गल्लीत जर तुम्ही आलात तर सुरुवातीलाच या दुकानात इथे जिथे मटेरियल्स मिळतात तिथे असे छान ज्युटीज मिळाल्यात, मोजडी अगदी 100 रुपयाला आहे ते. 100 रुपयापासून स्टार्ट आहे. वेगवेगळ्या तुम्ही बघाल तर ऑप्शन्स आहेत, बरेच सायझेस आहेत. सो अगेन हे बघा, सो 100 रुपयाला आहेत, वेगवेगळे डिझाईन्स आहेत, सायझेस आहेत. अगेन तुम्हाला थोडं बघावं लागेल, काय काय डिफेक्ट असू शकतात, पण लॉटमध्ये आलेला तो माल असतो, त्यामुळे तुम्ही नीट बघून घेऊ शकता. क्वालिटी बघाल तर दिसायला तर हे चांगलं दिसतात, चांगला सोल पण आहे त्याला, आतून सुद्धा छान लाइनिंग आहे, त्यामुळे येस 100 रुपीज अगेन steal deal आहे. तर काही मेसेजेस आले, काही डीएम्स आले, काही व्हिडिओज आले आणि मला सांगितलं गेलं की मी माहीमचा आठवडी बाजार म्हणजेच mahim market, बुधवार मार्केट हे एक्सप्लोर करावं आणि मी निघाले ते एक्सप्लोर करायला. आणि बरेच ठिकाणी ज्या वेळेला मी आली तिथे काही सेटअप होत होते, काही सेट झालेले होते. वेळा बदलत असतात या मार्केटच्या, दुपारपासून सुरू होतं, संध्याकाळी लेट पर्यंत असतं, 8:30-9 पर्यंत. पण बीएमसीचा प्रॉब्लेम असेल तर कधी कधी हे मार्केट लागत नाही, त्यामुळे ते एक थोडा प्रॉब्लेम आहे. पण जर तुम्ही मला विचाराल की मी इथे यायचं की नाही, इथे काही एक्सप्लोर करायचं की नाही, तर अगदी सांगायचं तर काही काही गोष्टींसाठी हे मार्केट अगदी थम्सअप आहे. जसं मी म्हणाले तसं मटेरियल्स खूप सुंदर मिळतात इकडे, बरेच स्टॉल्स आहेत, अगदी 60 रुपये 30 रुपये मीटर पासून मिळतात. त्याशिवाय जर तुम्हाला होम फर्निशिंगसाठी काही लागणार असेल, जसं आपण काही पीसेस बघितले, काही डेकोर बघितलं आणि पडद्याचे काही मटेरियल, सोफा कव्हरचे मटेरियल बघितले, ते अगेन 70 रुपीज मीटर पासून आहे. सो ते एक चांगली डील आहे. पर्सेसचे काही स्टॉल्स आहेत तिकडे जे लागत आहेत, तो तिथे तुम्हाला कधी कधी काही चांगल्या क्वालिटीचे पर्सेस मिळू शकतात. मग त्या व्यतिरिक्त काही अशा गोष्टी म्हणजे लहान मुलांसाठी काही गोष्टी मिळतात. सो येस, बऱ्याच ठिकाणी फिरल्यानंतर काही काही गोष्टींसाठी हे मार्केट नक्कीच थम्सअप आहे. तुम्ही इकडे येऊ शकाल, जवळ असाल तर, फार लांबून येणार असाल तर नाही आलात तरी चालणार आहे, पण एकदा एक्सप्लोर नक्कीच करू शकतात. लकी असाल तर तुम्हाला काहीतरी छान छान गोष्टी इथे मिळतील. मटेरियलसाठी नक्कीच या लेसेस इकडे मिळतात, चप्पल, शूज असं बरंच काय मिळतं. सो येस, काही ठिकाणी क्वालिटी मात्र बघावी लागेल, क्वालिटी चेक करून घ्या. माझ्यासाठी काही गोष्टी क्वालिटीसाठी अप होत्या तर काही मी प्रेफर करणार नाही. सो तुमच्या तुमच्या परीने इकडे या, ते एक्सप्लोर करा. इथे आलात तर काय आवडलं मला सांगा, मी सांगणार आहे मला यातल्या काय बेस्ट गोष्टी आवडल्या आहेत. जाता जाता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सो येस, असेच नवीन नवीन व्हिडिओज घेऊन आपण पुन्हा भेटणारच आहोत. आणि हो, असं कुठलं मार्केट मी एक्सप्लोर करायला हवंय तर मला नक्की कळवा. तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pink सोबत पुन्हा भेटूच.